महेश सर माझ्या तोंडाकडे बघून आणि कपड्यांकडे बघून कुणी मला ओळखणार नाही मला हे माहिती आहे मला माहिती आहे म्हणून माझं मीच सांगतो मी एकांकिकांचा एक दिग्दर्शक आहे आणि सर मी पण झपाटलेला <laughs> आहे हा <laughs> एकदम या फील्डसाठी खूप झपाटलेला आहे मी पण तुम्हाला सांगतो सर एकांकिका करून पोट नाही ना भरत म्हणून माझं मी ठरवलं साईड बा साईड लग्नाचं संगीत करायचं म्हणून मी तिकडे जाऊन कोरिओग्राफी आणि डिरेक्शन दोन्ही करतो आणि पैसे मिळतात त्याचे पंधरा हजार oh रुपये <laughs> देणार आहेत हा एकांकिका विश्वात माझं खूप नाव आहे पण काय खांडे कर oh ताई आहो माझं लग्न उद्या आहे म्हणजे मला ब्लाऊज उद्याच हवा हो की नाही आणि ऐका ना ब्लाऊज अशी लांब लच डोरी लावा हा आणि असं छान मोठस झुंबर लावा ओके ओके हा हा मी उद्या घ्यायला येते थँक्यू बाय हाय hey, हाय कस मी मस्त ओके तू काजल ना हो तुम्ही मी सुशील राजे ओ oh, वाव आपलंच लग्न आहे ना नाही आधी भेटला असतात गोष्ट वेगळी होती पण आता माझा ठरलाय सुधीरशी काय बोलताय तुम्ही <laughs> आपलंच लग्न म्हणजे आदरार्थी म्हटलं म्हंटल मी तुम्हाला आपलंच लग्न आहे आप ना ओ ओ ओ, ओ, ओ <laughs> आदरार्थी हो आमचंच लग्न आहे माहितीये मला मी इथे फक्त संगीताचा कार्यक्रम बसवायला आलोय संगीताचा गाव थांबा बोलवते हे संगीता, संगीता, संगीता तुमच्यात नॉर्मली किती वाजता जेवतात नऊ वाजता असं विनोद केलं ला पोहोचाला <laughs> तडक बाहेर काढता आहात बघत नाही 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 तुम्ही म्हणालात ना संगीताचा कार्यक्रम म्हणून मला वाटलं की संगीत जोक एक्सप्लेन करते ए बाई आपला जोक एक्सप्लेन करावं लागण यातच त्याची लायकी आली ना <laughs> सॉरी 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 काय सॉरी सॉरी करताय काजल जी सॉरी सॉरी गेले तीन दिवस मी तुम्हाला फोन करतोय oh. तुम्ही माझा फोन कट करताय हा मी हो तुम्ही बरो काल चुकून यांनी माझा फोन उचलला तर तुम्ही मला काय म्हणालात मी म्हंटल हॅलो मी सुशील बोलतोय तर मला काय म्हणालात हे नाही मला विसरून जा हा नाही नाही माझं लग्न कर म्हणजे अरे नाही हे बघ हे ते महाबळेश्वरचे फोटो डिलीट कर पहिले हे बघ हे बघ एकदा का या लग्नाच्या आणि हनुमूनच्या धावपळीतून मोकळी झाले ना की येऊन भेटते ना बाबा हे काय माहिती आहे का म्हणजे तुम्ही फोनवर असं म्हणालात की मी सुशील बोलतोय पण मला वाटलं माझं सुनील बोलतोय सुनील माझं म्हणजे माझं ते झेंगाट आधीच काय बोलताय ते काय तुम्ही मुद्द्याचं बोला ना बाई सॉरी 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 सॉरीच हा बुद्धाचं बोला मी ये ना फक्त खास तुमच्या संगीताच्या कार्यक्रमासाठी एक खूप वेगळी भन्नाट थीम धरवली आहे काय सांगता हा कुठली हो कुठली कुठली लग्न वाह की लगली आहे काय बात तू लगली आहे काय बात वाओ <laughs> ओ लग लग लग्न लग्नाच्या संगीतात लग्न आहे थीम तुम्हाला कसं सुचलं भाई खूप हे तर सोडा ते तर सोडाल तुम्ही शोफलो ऐका शोफलो वेड्या वाल वेड्या सांगा ना वे सांगा।, वे। सांगा सांगा हे काय कर्टन उघडला बघा कर्टन कर्टन हा राबकन एक ना सेंटर स्पॉट येणार हा मागून एक बॅक लाईट सापकन येस हळूहळू असा फ्रंट लाईट ओपन होणार आणि त्या लाईटमध्ये तुमची आई ओंकार स्वरूपावर गणेश गणेशवंदना करणार <laughs> गणेश वंदना संपली रे संपली की उजव्या विंगेत बघा तुमचे बाबा येत आहेत दिसतायत दिसतायत गंगा जमुना डोळ्यात उभ्या का साभी नाही सादर करणार आहेत लवकर बघा त्यांच्याकडे ऑडियन्स कडे बघा ऑडियन्स कडे बघा ते बघा सगळे राडतायत तो सगळे आ... राडतायत बाबांच्या डोळ्यात पण पाणी आहे काटा लांग <laughs> नाही म्हणजे तुम्ही तुमचं ते थीम बीम काय ते सांगा पण ना माझं थोडस की काय करायचं मी सांगू एवढं केलं तर सांगा <laughs> पहिला आजी आजोबांचा डान्स होईल हे, हे मला चालेल काजलजी हे मला चालेल भिगे होत या गा गाण्यावर <laughs> <वो? laughs> तुमच्या दादा वहिनीला आजी आजोबा नाही ना म्हणत <laughs> आमच्या आजी आजोबांनाच आजी आजोबा म्हणतात अहो मग भिगे ओढते रे कसं शक्य आहे अहो फेवरेट गाणं आहे ना आजोबांच त्यांना याच गाण्यावर डान्स करायचंय आणि असं नाही केलं ना तर ते जाम रागवतील आधीच रागवलेत दाताची कवळी काढून कोपऱ्यात जाऊन बसलेत रुसून आजी आजोबांचा डान्स झाला की दुसरा डान्स दुसरा डान्स आईबाबांचा हे हे मला मान्य आई बाबांचा ओंकार स्वरूप आणि गंगा नाही आईबाबांचा डान्स चढ गया ऊपर अरे अटरिया पे लोटन कप उतर रे तुम्हाला <laughs> शक्य नाही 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 तुम्हाला बसवायच नाहीये त्यांचा बसला आहे ऑलरेडी गुड <laughs> रे गुड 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 डर गुड अय नाही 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 तुम्हाला गोड वाटत असेल ते पण ते चार लोकांना बघताना फार दर्जाहीन वाटेल हो दर्जाहीन दर्जा नाही दर्जा, दर्जा।, दर्जा असता तर सरोज खानला नसतं का बोलावलं तुम्हाला का बोलवलं असतं <laughs> <laughs> तू अपमान काय करते माझा <laughs> मी तुमच्याशी एवढं बोलतोय तुम्ही माझा अपमान करताय कोण आहे मी कोण आहे मी एकांकिकेचा दिग्दर्शक आहे मी दीडशे पोरं रोज पाया पडतात माझ्या दीडशे वॉलपेपर ला माझा फोटो ठेवलाय रे पोरांनी त्यांना म्हटलं ना पृथ्वीची शपथ आहे पृथ्वीची शपथ आहे नाही बोलत ते कधी अरे अरे किती किंमत आहे अपमान करते माझा नाही नाही पण मला एक सांगा एवढं करून एकांकिकेला पंधरा हजार मिळतात का <laughs> <laughs> आमचे गुरु एकदा म्हणाले होते अपमान गिळण्यासाठीच असतो आपण बघू पुढची जी काही थीम आहे ती तरी फॉलो करूया प्लीज हो हो वाय नॉट वाय नॉट तुम्ही सांगा ना करूया आपण करूया सांगा एक छान तरल म्युझिक वाजेला करेक्ट करेक्ट आमिर दादा करेक्ट तुम्ही अलगत अलगत पावलं टाकत यायचं तुमच्या नवऱ्याकडे नसा कटाक्ष टाकायचा केलं ना कि कटाक्ष अस नाही करायचं सावकाश <स्थावकर्ण> कटाक्ष टाकायचं ना अलगत हा अंगात आला तर बाई बाई कटाक्ष ना कटाक्ष कस नेमकं कसं म्हणजे सांगा नको मन... सुनीलला कसं पटवलं होतं हे करा हे करा ना हे सोपय हे करा असं असं कटक्ष टाकलं ना की मस्त एक शेर म्हणायचा दॅट्स इट संपलं काम शेर वगैरे काय सो बोरिंग शे शेर वगैरे नको शेर वगैरे नको काहीतरी दुसरं त्यापेक्षा मी एक जोक सांगू का माझ्या लग्नात जोक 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 जी मुळात कुणीही बोहल्यावर चढणार हाच एक मोठा जोक आहे तुम्ही त्याला आणखी हास्यास्पद करू नका yeah! आपण डान्स कडे वळूया हो oh, oh, हो छान yes. yeah! मी जे शिकवणार आहे ते कर ना सॉरी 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 हे बघ सोपं आहे तुला इतकंच करायचंय मी जेव्हा काउंट देईन त्याच्यानंतर एक म्युझिक वाजेल तुला नाचायचंय ओके okay. फाईव्ह सिक्स सेव्हन गो गुला चिकण गुलाबा चिकण गुलाब गुलाबा चिक बाई <laughs> <ए> ओरी <laughs> हे सगळं करतोय ना हे हे तुझ्यासाठी करतोय <laughs> ते मला फक्त ऍक्टिंगचे मार्क देणार <laughs> आहेत हे कर ना तू पूर्ण गाणं घ्या मी आहे घरायचं नाही तू वन टू थ्री फोर गुलाबाची कळी बघा हळदी न माखली आली लाली गोरा काली तू तू चालली गुलाबाची ऐका <laughs> ना तो सुधीर सुधीर <laughs> तो बँकेत कामाला आहे ना हे <laughs> आशा नाचलात <laughs> ना तर ते रिक्षावाल्याचं लफड पण कळेल त्याला नीट नाचा नीट हो तुमचं संगीत आहे <है> ना हो <laughs> का कुणाची ऑर्डर आहे ना, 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 नाही माझं प्लीज हा हो, करा नीट करा हो, बघा परत वन टू थ्री फोर गुलाबाची कळी बघा हळदी न माखली आली लाली गोऱ्या गाली नटून थटून लाणू चांदणी नटून बाई गुलाबाची कळी आहे ना बाई ती कळी वाटू द्या ना तिला बापाने झेंडू सारखं वाढवलंय कसं वाढवलंय बापाने तिला कळी सारखं वाढवलंय ना हो ते झेंडू आहे का तो जगाय तो राना का तो काय गुलाबाची कळी आहे ना कळी सारखी नाच हो, बघा तुमचा सोलो ना खड्ड्यात गेला तुम्ही आग लावा ना स्टेजला काय फरक नाही पडत आणि तुमच्या नवऱ्याचा ना एक परफॉर्मन्स व्हायला हवा की नाही हो, हो, हो. मग तुमचा नवरा येईल ना त्याची जागा मी घेतो आता एक आहे ना फक्त एक हा टायटॅनिकची खूप सोपी पोज आहे ती करूया आपण प्लीज चालेल ना तुम्हाला हो असा हात पकडायचा गिरकी घ्यायची आणि ती पोझ घ्यायची आहे आपण हा क्लिअर हो, हो क्लिअर क्लिअर हा वन पकड ना सॉरी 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 वन टू थ्री फोर